Paalghar मधून अतिशय धक्कादायक माहिती समोर येत आहे. एकाच कुटुंबातील तिघांचे मृतदेह अक्षरशः कुजलेल्या अवस्थेत सापडलेले आहेत. वाडा तालुक्यातील नेहरोली या गावात एका बंद घरात 3 मृतदेह आढळून आले आणि हे तीनही मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होते. आता ही हत्या आहे की आत्महत्या हे गूढ कायमच आहे आणि ते लवकरच सर्वांच्या समोर येईल. या घटनेमुळे प्रचंड खळबळ माजलेली आहे. दरम्यान वाडा पोलिसांनी घटनेचा पंचनामा सुरू केलेला आहे. ही संपूर्ण घटना नक्की काय आहे ते आपण आता पाहूयात. त्यापूर्वी गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. मूलचंद बेचलदास राठोड वय वर्ष 70, पत्नी कांचन मुकुंद राठोड वय वर्ष 69 आणि मुलगी संगीता मुकुंद राठोड 51 वय वर्ष तिचं आहे, अशी मृत्युमुखी पडलेल्यांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नेहरोली येथे बोंद्रे आळी या ठिकाणी राहणारे मुकुंद बेचलदास राठोड हे नेहरोली येथे 25 वर्षापासून राहत आहे. त्यांची दोन मुलं मुंबईमध्ये राहतात. तर 8 दिवसांपासून वडील, आई आणि बहिणीचा संपर्क न झाल्याने मुलगा सुहास हा शुक्रवारी 30 ऑगस्ट दुपारी नेहरोली येथे आला. घराला कुलूप बघून शेजाऱ्यांची चौकशी केली असता काही माहिती मिळाली नाही. शेवटी घराचे कुलूप तोडून घरात गेला तेव्हा त्याला दुर्गंधीचा वास आला. थोडा पुढे गेल्यानंतर बाथरूमच्या दरवाजात वडिलांचा मृतदेह आढळला. यानंतर त्याने वाडा पोलीस ठाण्यात जाऊन या संदर्भात माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी भेट घेताच घरात पत्र्याच्या ज्या पेटीमध्ये आई आणि मुलीचा मृतदेह आढळला. ही घटना होऊन बरेच दिवस झाल्याचे आणि प्रेताला दुर्गंधी सुद्धा आली होती. मुकुंद बेचलदास राठोड हे नेहरली येथे 25 वर्षापासून स्थायिक झाले होते. त्यांनी स्वतःची एक जागा घेऊन इमारत बांधली. इमारतीत भाडेकरूसह तेही एका ब्लॉकमध्ये राहायचे. सोबत पत्नी आणि मुलगी राहत होती. ही दुर्घटना की आत्महत्या की याबाबत अजून निश्चित कारण समजू शकलेलं नाही. याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. या संदर्भात वाड्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे यांच्याशी संपर्क साधला असता, मी पोलीस बंदोबस्तासाठी Paalghar येथे होतो, रस्त्यात असून तिथे गेल्यानंतर मी अधिक माहिती देतो अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. दरम्यान वाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित साबळे यांनी या घटनेचे निश्चित कारण समजू शकलेले नाही आणि याचा अधिक तपास सुरू आहे अशीही माहिती त्यांनी दिलेली आहे. परंतु याचा लवकरच उलगडा होणार आहे, कारण की एकाच कुटुंबातील या तिघांचा असा मृतदेह आढळलेला आहे.
तर 2 जणांचे मृतदेह एका पत्र्याच्या पेटीत होते, त्यामुळे त्यांना अक्षरशः दुर्गंधी सुटली होती. तर अशी ही घटना Paalghar मधून घडलेली आहे. आता याचं गूढ हे लवकरच नक्की समोर येईल, ते आपण दुसऱ्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगूया. जर तुम्ही अजून गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.